नमस्कार फ्रेंड्स, महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे आई श्री तुळजाभवानी. तुळजापुरातील आई तुळजाभवानीचे मंदिर जितके प्राचीन आहे त्यापेक्षाही प्राचीन म्हणजे आई तुळजाभवानी मातेची स्वयंभू मूर्ती आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आई तुळजाभवानी मातेच्या स्वयंभू मूर्तीची सखोल माहिती. श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती गंडकी शिळेची असून मूर्तीची उंची अंदाजे 3 फूट आहे. मूर्ती अष्टभुजा असून देवीच्या आठही हातांमध्ये विविध अस्त्रशस्त्रे आहेत. देवीच्या उजव्या 4 हातांमध्ये वरतून खाली अनुक्रमे चक्र, बाण, कट्यार आणि त्रिशूळ असून या 4 हातांमध्ये वरून खाली अनुक्रमे शंख, धनुष्य, पानपात्र आणि महिषासुराची शेंडी पकडलेली आहे. देवीच्या मूर्तीवर दागिने असून त्यात गळ्यात कंठ असून हातांमध्ये वाकी, बाजूबंद आहेत. देवीच्या आठही हातांमध्ये कडे आणि बांगड्या आहेत. देवीच्या पायामध्ये तोडे, पैंजण असून कमरेवर कंबरपट्टा आणि मेखला आहे. देवीच्या कानामध्ये कुंडले असून डोक्यावर मोठा मुकुट आहे. मुकुटावर शिवलिंग आहे. देवीने पाठीवर बाणांचा भाता धारण केला आहे. देवीने कपाळावर त्रिकुंड धारण केलेले दिसते. देवीच्या उजव्या पायाजवळ मार्कंडेय ऋषी सिंह दिसत आहे. देवीच्या पायाजवळ अनुभूती जिच्यासाठी देवी त्वरित धावून आली ती दिसत आहे. देवीच्या उजव्या पायाखाली महिषासुराचे धड असून देवीने रेड्याला कापून त्यातून महिषासुराला शेंडीला पकडून महिषासुराच्या बरगडीत त्रिशूल खुपसला आहे. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र तर डाव्या खांद्याजवळ सूर्य आहे. देवीचा चेहरा अत्यंत प्रसन्न आहे. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेची स्वयंभू मूर्ती चांदीच्या सिंहासनावर उभी आहे. देवीची ही मूर्ती चल असून ती वर्षातून 3 वेळा सिंहासनावरून हलविण्यात येते. युद्धाच्या तयारीत असलेल्या या अष्टभुजेचे रौद्र रूप तरीही विलोभनीय आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.